नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत Churma ladoo. गणेश चतुर्थी विशेष Churma ladoo बनवत आहोत आपण. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी Churma ladoo बनवत आहोत. कमीत कमी तुपामध्ये आपण हे Churma ladoo बनवणार आहोत. तर आपण रेसिपी सुरू करू. Churma ladoo बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या वाटीच्या अंदाजाने मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाटी. आता गव्हाचं पीठ आहे म्हटल्यावर ते पूर्ण एकदम हे असतं, बारीक असतं, पीठ असतं पूर्ण. आपल्याला जाडसर पीठ पाहिजे. आता आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे त्यामुळे ते जाडसर नाही आहे. जर तुम्हाला जाडसर पीठ मिळालं तर चांगलंच आहे, एकदम खरखरीत असतं तसं. आता आपलं हे पीठ जाडसर नाही आहे त्यामुळे याच्यामध्ये आपण रवा घालणार आहोत, बारीक रवा 1 वाटी. जर पीठ जाडसर असेल तर तुम्हाला रवा घालायची गरज नाही आहे. आता यामध्ये आपण थोडं तूप घालूया. यामध्ये मी 2 चमचे तूप घालत आहे. आपल्याला तूप जर ह्याच्यामध्ये कमी वाटलं तर आपण अजून घालू. आता हे तूप गरम आहे, आपण मिक्स करून घेऊया. तुपामध्ये पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तूप इथे आपण पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तूप चांगलं पिठामध्ये मिक्स झालं की पिठाचा असा गोळा झाला पाहिजे, मूठ झाली पाहिजे, तर आपण समजायचं आपलं तूप बरोबर आहे तेवढं. जर गोळा होत नसेल तर आपल्याला तूप अजून टाकावं लागेल, पण आपल्या इथे गोळा होतोय त्यामुळे आपलं तूप बरोबर आहे. हे चांगलं मळून घेतलं की आता ह्याच्यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. गरम गरम पण पाणी घालायचं नाही, थंड पाणी घालायचं नाही. इथे कोमट पाणी घेतले मी गरम करून, 1 ग्लास पाणी आहे, पण आपल्याला जेवढं गरज आहे तेवढंच वापरणार आहोत आपण याच्यामध्ये. आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, पातळ पीठ मळायचं नाही आहे. थोडं थोडं करून पाणी घालते. आता इथे आपण पीठ चांगलं घट्ट मळून घेतलेलं आहे. एकदम घट्ट असं पीठ मळायचं आहे, चपातीसारखं सॉफ्ट पीठ, एकदम सॉफ्ट मऊ असं पीठ मळायचं नाही आहे, घट्ट पीठ मळायचं आहे. आपल्या इथे पीठ मळून झालेलं आहे.
पूर्ण ग्लास पाणी घातलेलं नाही आहे मी, थोडं पाणी राहिलेलं आहे. गरज असेल तेवढंच पाणी घाला आणि घट्ट पीठ मळून घ्या. आपल्या इथे गोळा तयार झालेला आहे. याला आपण कमीत कमी 20 मिनटं तरी झाकून ठेवणार आहोत. असंच 20 मिनटं आपण याला तसंच ठेवून देऊया. 20 मिनटानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. इथे 20 मिनटं झालेले आहेत. आपण कपडा काढून टाकूया. आपला हा जो पीठ मळून ठेवलेला आहे डो, जरा मळून घेते पुन्हा. थोडा नरम झाला आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे असे हातावर, त्याच्या अशा मुठड्या बनवायच्या आहेत. अशा पद्धतीने मूठ बनवायचे, जास्त जाड पण बनवायचे नाही, म्हणजे तळायला आपल्याला शेकायला त्यांना वेळ लागणार नाही, थोडी लहान बनवली तर. अशा प्रकारे आपण सर्व मूठ बनवून घेऊया. हे बघा, इथे आपले सर्व मुटके बनवून तयार झालेले आहेत अशा पद्धतीने. आता आपण हे तुपामध्ये फ्राय करणार आहोत. कमीत कमी तुपाचा वापर करायचा आहे आपल्याला याच्यामध्ये आणि तुपामध्ये आपण फ्राय करून घेऊया आधी. इथे मी 2 मोठे चमचे तूप घातलेले आहे. मी बोलले कमीत कमी तुपामध्ये आपल्याला हे मुटके बनवायचे आहेत. तुम्ही याच्यापेक्षा थोडं तूप वाढवाल तरी चालेल, पण मला कमी तुपामध्ये बनवायचे हे लाडू आपल्याला, चुरमा लाडू, त्याच्यामुळे मी तुपाचा वापर शक्यतो कमी करणार आहे. तर याच्यामध्ये हे मुटके आपण फ्राय करायला ठेवूया. मी 2 पार्टमध्ये मुटके फ्राय करून घेणार आहे, कारण एकदम ह्याच्यात राहणार नाही. आता आपण हे मुटके आधी चांगले फ्राय करून घेऊया दोन्ही साईडने. अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे, 2 चमचे मीन्स अर्धी वाटी तूप आहे आपण घेतलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता आपल्या हे मीडियम टू हाय गॅसवर हे मुटके चांगले फ्राय करून घ्यायचे. एक साईडने चांगले फ्राय झाल्याशिवाय त्यांना पलटी मारायचे नाही आहेत. आपण एक साईडने चांगले फ्राय करून घेऊया आधी. आता मुटके आपण परतून घेऊया दुसऱ्या साईडने. एक साईडने चांगले भाजले गेले आहेत, तर दुसऱ्या साईडने पण चांगले भाजून घेऊया.
आता इथे मुटके आपण जे घातले आहेत ते चांगल्या प्रकारे आपले भाजले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि जे दुसरे बाकीचे राहिलेले आहेत ते पण भाजून घेऊया ह्याच तुपामध्ये. आता आपण हे मुटके काढून घेऊया. आता इथे आपले सर्व मुटके तळून झालेले आहेत, फ्राय करून झालेले आहेत, भाजून घेतलेत मी तुपामध्ये चांगले त्यांना. आता हे थोडे थंड करायला ठेवूया. थंड केल्यानंतर आपण यांना कुस्कर करून तोडून मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. पण आधी आपण हे थंड करून घेऊया, गरम आहेत ते. इथे आपले मुटके चांगले थंड झालेले आहेत. आता आपण ते कुस्करून घेऊया. आता हे मुटके आपण चांगले तोडून घेऊया. इथे आपण मुटके तोडून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण यांना वाटून घेणार आहोत. जास्त पातळ असं वाटायचं नाही, खरखरीत असं वाटून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे आणि ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, छोटंच भांडं घेतलेलं आहे, पाहिजे तर मोठ्या भांड्यामध्ये घालू शकता. मी थोडे थोडे करून हे वाटून घेणार आहे. आता इथे सर्व मुटके आपले मिक्सरमध्ये वाटून झालेले आहेत, बारीक करून झालेले आहेत एकसारखे. तुमच्याकडे जर जाड चाळण असेल तर त्यातून तुम्ही चाळून पण घ्या, म्हणजे कुठे जर राहिला असेल एखाद मुटका किंवा काही तर तो तुकडा तर तो वाटला जाईल परत आणि तो त्याच्यामध्ये राहणार नाही, काढून टाकला जाईल. इथे आपण एकसारखे सगळे मुटके वाटून घेतलेले आहेत, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. एकदम बारीक पण नाही केलेले आहेत, पीठ नाही करायचं आहे, दरदरी असे राहिले पाहिजेत, खरखरीत जाडसर, थोडे थोडे जाडसर राहिले पाहिजेत. आता आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. आता गॅसवर इथे आपला पॅन आहे, त्याच्यामध्ये थोडं तूप पण आहे, त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत मी, थोडेच घेतलेले आहेत, जास्त घेतले नाही आहेत. ते परतून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स नाही घेतले तरी चालतील, मी पण इथे थोडेसेच ड्रायफ्रूट्स घेतले आहेत आणि हलके परतून घेणार आहे, काळपट करायचे नाहीत. आता आपण एक काढून घेऊया, झालेत आपले बऱ्यापैकी. आता या तुपामध्ये आपण गूळ विरघळून घेणार आहोत. गूळ आपण घेतला इथे. आपल्याला जर तूप अजून थोडं टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. मी या तुपामध्ये हे गूळ विरघळून घेणार आहे. गूळ मी घेतले जवळजवळ 250 ग्राम घेतलेले आहे. आपल्याला जेवढं पाहिजे ना गोड त्यानुसार आपण गूळ घेऊ शकतो, कमी जास्त गूळ तुम्ही करू शकता.
आता हा गूळ फक्त आपल्याला विरघळवायचा आहे, मेल्ट नाही करायचा, जास्त शिजवायचा नाही आहे तुपामध्ये. आपण हा गूळ फक्त ह्याच्यामध्ये विरघळवून घेणार आहोत. गॅस स्लो ठेवलेला आहे. स्लो गॅसवर मी हलका विरघळवून घेणार आहे आणि गॅस बंद करून टाकणार आहे. आपल्याला याच्यामध्ये शिजवायचं नाही, काळा करायचा नाही. मी गॅस बंद करून टाकते. गरम तुपामध्येच आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे, कारण आपलं भांडं पण गरम आहे, पॅन. इथे मी 250 ग्राम गूळ घेतलेला आहे. आता आपला गूळ चांगला विरघळून घेतलेला आहे आपण, तो आपण ह्याच्यामध्ये घालूया. गूळ शिजवायचा नाही आहे, फक्त विरघळवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे गरम तुपामध्ये गूळ घाला आणि गॅस बंद करून टाका. आता आपण यांना चमच्याने मिक्स करून घेऊया आधी, कारण गूळ आपला हलका गरम आहे. त्याच्यामध्ये ना मी वेलची पूड घालत आहे आणि थोडीशी जायफळ किसणार आहे मी. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं गुळामध्ये मिक्स करून घेऊया आपला. आता हे सगळं मिक्स करून घेते मी आधी. इथे आपलं लाडवाचं पीठ मिक्स करून झालेलं आहे, गूळ वगैरे. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. तुम्हाला लहान पाहिजे लहान, मोठे पाहिजे मोठे, जे साईजमध्ये पाहिजे ते.
आपले लाडू असे वळून घ्यायचे आणि इथे मी थोडीशी खसखस घेतलेली आहे. त्या लाडूला मी खसखस लावणार आहे. आणि अशा प्रकारे हाताने त्याला गोल फिरवून घ्यायचे, जेणेकरून खसखस त्याच्यावर व्यवस्थित चिकटली जाईल आणि लाडवाला चांगला शेप येईल गोल. आपले हे लाडू आता तयार झालेले आहेत. आपण एका डिशमध्ये ठेवून देऊया. अशाच प्रकारे आपण बाकीचे लाडू करून घेऊया. आणि इथे गणेश चतुर्थी विशेष आपले चुरमा लाडू तयार झालेले आहेत. कमीत कमी तुपामध्ये हे लाडू तयार केलेले आहेत. 7 ते 8 दिवस हे सहज टिकतात आणि तुम्ही हे करून पहा. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्ही हे लाडू चुरमा लाडू करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.